नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण मोडनिंब या ठिकाणी आहोत. खरं तर माढा लोकसभेचा तिढा आणि गुंता वरचेनवर वाढत चालल्याचं दिसतोय. खरं तर या एक दोन दिवसामध्ये आणखी चित्र स्पष्ट होईल. भाजपानं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना परत दुसऱ्यांदा संधी दिलेली आहे, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचा अजून म्हणजेच महाविकास आघाडीचा उमेदवार अजून जाहीर होत नाही, तोपर्यंत माढ्यात आणखी एक ट्विस्ट निर्माण झाला आहे आणि तो म्हणजे vanchit बहुजन आघाडीनं या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली आणि ती उमेदवारी रमेश बारसकर यांना जाहीर केली. कालपासून सोशल मीडियामध्ये त्यांची चर्चा मोठ्या प्रमाणात होत आहे आणि आता आपल्यासोबत रमेश बारसकर असणार आहेत. आपण त्यांच्याकडनं अधिक जाणून घेऊयात. सर, स्वागत आहे तुमचं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये. मोहोळ नगराध्यक्ष ते आता वंचितची डायरेक्ट माढा लोकसभेकडून मिळालेली उमेदवारी, कसं पाहता याच्याकडे?
याकडे मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला कार्यकर्ता आहे. ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून मोहोळला दोन टर्म काम केलं आणि ज्यावेळेला नगरपालिकेची स्थापना झाली त्यावेळेला मोहोळ नगरपालिकेचा प्रथम नगराध्यक्ष होण्याचा मान तिथल्या जनतेने मला अपक्ष निवडून दिलं, कारण मी सातत्यानं वेगवेगळ्या विषयावर प्रशासनाच्या विरोधामध्ये, प्रशासन ज्यावेळेला चुकीचं काय करत असेल तर सर्वसामान्यासाठी प्रशासनाबरोबर झगडण्याची भूमिका मी सातत्याने घेतली आणि त्याचीच दखल म्हणून मोहोळच्या सर्व नागरिकांनी मला अपक्ष नगराध्यक्ष करण्याचा मान दिला. आणि आज या ठिकाणी मला मनापासून आनंद होतोय की एक सर्वसामान्य कुटुंबातून लढवय्या कार्यकर्ता पुढं आल्यानंतर vanchit बहुजन आघाडीचे अध्यक्ष श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला पात्र राहून या madha loksabha मतदारसंघातील महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विषयावर या ठिकाणी दिल्लीमध्ये आवाज उठवण्याची संधी इथल्या जनतेने मला द्यावा अशा प्रकारची अपेक्षा करतो.
नाही, खरं तर आता इंडिया आघाडीसोबत प्रकाश आंबेडकर यांच्या चर्चा होत होत्या, काहीतरी जागा सुटतील अशा अपेक्षा होत होत्या, परंतु अचानक असा यू टर्न किंवा ते नेमके बैठकीत फिसकटलेलं काय त्याचं कारण वाटतं आपल्याला?
इंडिया आघाडीच्याबद्दल अनेक वेगवेगळ्या बैठकी झाल्या. vanchit बहुजन आघाडीला सेपरेट लढायचं असतं तर पहिल्यापासूनच त्यांनी तयारी केली असती, पण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी घेतली. त्यामध्ये जागा वाटप व्यवस्थित झालं नाही, त्यामुळं स्वाभिमानी बाणा आपला जपत स्वतंत्र लढण्याचा निर्णय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी घेतलेला आहे.
राज्यातल्या आता निवडणुकीचं वारं वाहतं आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी राष्ट्रवादी जी मूळ राष्ट्रवादी त्यामध्ये दोन गट पडले आणि अजित पवारांचा गट शरद पवारांना सोडून गेला आणि त्यावेळेस मोहोळ तालुक्यातलं किंवा सोलापूर जिल्ह्यातलं एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून आपण शरदचंद्र पवार यांचा कार्यकर्ता म्हणून आपल्याकडे पाहिलं जात होतं. आत्ता अचानक लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस हा यू टर्न नेमकं काय कारण?
नक्कीच मी ज्या वेळेला मागच्या सात आठ महिन्यापूर्वी मुंबई ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची माढा लोकसभेच्या संदर्भात मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये पवारसाहेब होते, जयंत पाटील साहेब होते, राज्यातले राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेते होते आणि त्या ठिकाणी अनेक जणांना पवारसाहेबांनी madha loksabha लढवली पाहिजे अशा प्रकारची मागणी त्या मिटिंगमध्ये केली गेली. केवळ मी एकमेव असा कार्यकर्ता होतो की पवारसाहेबांनी madha loksabha लढवली नाही पाहिजे, कारण माढा लोकसभेमध्ये सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघ हे आज भाजप आणि भाजपच्या मित्र पक्षाचे विधानसभा मतदारसंघ आहेत. पवारसाहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे एक प्रमुख अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम पाहतात आणि बुद्धिबळाच्या पटावर अध्यक्षाला चेकमॅट केल्यानंतर सर्व संघाचा पराजय होतो, म्हणून त्या ठिकाणी बुद्धिबळाच्या पटावर राजा शेवटपतूर जिवंत राहिला पाहिजे. त्यामुळं माझ्यासारख्या सोल्जरला, माझ्यासारख्या पेद्याला, सैनिकाला तुम्ही त्या ठिकाणी तिकीट दिलं पाहिजे आणि सैनिक जर शेवटच्या घरात पोचला तर त्या वजिरामध्ये त्याचं रूपांतर होतं आहे, अशा प्रकारची मागणी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मिटिंगमध्ये केलेली असताना त्याच्यावर कुठलीही चर्चा झाली नाही. आणि नंतरच्या काळामध्ये या राज्यामध्ये ओबीसी आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, या वेगवेगळ्या विषयावर राज्यामध्ये गदारोळ उठला आणि त्यात प्रकाशजी आंबेडकर साहेबांशी आमचा संपर्क आला आणि त्या ठिकाणी त्यांनी मला तिकीट देण्याचं मनामध्ये निश्चय केला आणि त्यामुळं आता तरुणपणीच खऱ्या अर्थानं निवडणूक लढली पाहिजे. म्हातारं झाल्यावर, वय झाल्यावर निवडणूक लढल्यानंतर, जिंकून आल्यानंतर लोकांची कामं करण्याची किती इच्छाशक्ती असती आणि एखाद्या तरुणपणी किती इच्छाशक्ती असती यामधला तफावत जर आपण पाहिली तर जो तरुण असतो त्याला काहीतरी नवीन करून दाखवण्याची इच्छा असते, काहीतरी नवीन आपण लोकांसमोर आणलं पाहिजे अशी इच्छा असते. म्हणून खऱ्या अर्थानं तरुणपणीच आपण निवडणूक लढवली पाहिजे असं मनामध्ये निश्चय करून वंच vanchit बहुजन आघाडी करून या ठिकाणी निवडणूक लढवत आहे.
तर एक आंदोलन तुम्ही केलं होतं आणि ते राज्यभर चर्चेत आलेलं होतं, नवरदेवांसाठी मुलगी मिळावी म्हणून हे आंदोलन होतं. आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आता बाशिंग बांधलेलं आहे, नेमक्या लोकसभेच्या समस्या काय वाटतात आणि त्यावरती आपली धोरणं काय आहेत?
या ठिकाणी लोकसभेमध्ये या madha loksabha मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं प्रश्न आहेत. शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं सिंचनाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न म्हणजे भेडसावतो. शेतकरी वर्ग असलेला जो शेतीचा माल पिकवतो, उदाहरणार्थ फळबागा असतील, ऊसाचा असेल, अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या भाजीपाला असेल, तर त्याला योग्य भाव मिळतो का, त्याला योग्य मोबदला मिळतो का? तर त्याला योग्य मोबदला आत्तापतोर अनेक जणांना सांगितलं की शेतकऱ्यानं भाव माल पिकवलेला त्याला हमीभाव दिला पाहिजे, हमीभाव दिला पाहिजे. अशा प्रकारे जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झालं शेतकऱ्याची या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. हा माढा मतदारसंघ साखर कारखानदारीत राज्यामध्ये पहिला नंबर असलेला सोलापूर जिल्हा आणि जो शेतकरी रात्रीचा दिवस करतो, रक्ताचं पाणी करतो, ऊस पिकवतो, पण त्या शेतकऱ्याच्या ऊसाचा काटा हा कारखानदार हाणत असल्यामुळं या ठिकाणी कोण दोन टन हाणतो ट्रॅक्टरला, कोण तीन टन हाणतो आणि शेतकऱ्यांना काबाड कष्ट करून पिकवलेला ऊस हे कुठल्या का पक्षात असेना, हे सगळेजण एकच आहेत. त्यांना एफ आर पी प्रमाणे भाव मिळतो का? एफ आर पी कोण ठरवते? हनीच बसून एफ आर पी या ठिकाणी कुठल्या तरी एका साखर कारखान्यावर बसायचं, कुणा जिल्ह्यातल्या सगळ्या कारखानेदारांनी बसायचं आणि एफ आर पीपेक्षा कुणी भाव जादा दिला नाही पाहिजे, स्पर्धा झाली नाही पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतात. प्रशासन आणि साखर कारखानदार यांची मिलीभगत असल्यामुळं शेतकऱ्या जो शेतकरी ऊस पिकवतो खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याला योग्य मोबदला मिळत नाही, मोबदला मिळत नाही एक गोष्ट, आणि दुसरी गोष्ट त्याचा ऊसाचा काटा हाणला जातोय, त्याच्यावर देखील खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी काम करणार. युवकाच्या हाताला काम नाही, महिलांना रोजगार नाही. या खाजगीकरणाच्या निमित्तानं या भाजपच्या सरकारनं खऱ्या अर्थानं सगळ्या नोकऱ्या खाऊन टाकण्याचं काम केल्यामुळं जी तुम्ही सांगितलं की तरुण मुलांची लग्न होत नाहीत आणि तुम्ही आम्ही मोर्चा काढला होता, हे वास्तव आहे. फक्त madha loksabha मतदारसंघाचं वास्तव नाही तर हे महाराष्ट्र राज्याचं वास्तव आहे की तरुण पोरांची लग्न का होत नाहीत. महाराष्ट्र सरकार असेल, सरकारनं सांगितलेलं आहे की एकवीस वय झाल्यानंतर मुलाला लग्न करण्याची मुभा आहे, मुलीला अठरा वर्ष झाल्यानंतर मु मुभा आहे. पण आज या महाराष्ट्रातल्या जवळजवळ तीन टक्के तरुणांची लग्न या ठिकाणी झालेली नाहीत आणि हे सामाजिक प्रश्न आहे. कारण आता यांची लग्न झाली नाहीत, समजा एखादा शेतकरी मुलगा असेल, शेतमजूर असेल, एखादा छोटा मोठा उद्योग करणारा असेल, एखादा का कामगार असेल, यांना लग्न करण्याचा अधिकार नाही का? यांना देखील लग्न करण्याचा अधिकार आहे. मग त्यांची चूक काय आहे? त्यांची चूक काय आहे? तर त्यांची चूक कुठल्याही प्रकारे नाही. त्यांच्या आईवडिलाला वाटतं की माझा मुलगा कमवत नाही किंवा आमची आर्थिक परिस्थिती नाही, आम्हाला शेती नाही, ही त्यांची चूक नाही, ही सरकारच्या धोरणाची चूक आहे. सरकारनं वेळोवेळी जी धोरणं घेतली त्यामुळं खऱ्या अर्थानं मुलीमध्ये आणि मुलामध्ये तफावत निर्माण झाल्यामुळं मुली मिळणार नाही. त्या मुली हे ज्याला नोकरी आहे, जे आर्थिक सदन आहे, अशांना मुली मिळालेल्या आहेत. म्हणून सरकारनं या ठिकाणी या लोकसभेतल्या लोकांनी जर मला निवडून दिलं तर पहिला प्रश्न लोकसभेमध्ये अशा प्रकारचा मांडण्यात येईल की जो शेतकऱ्याच्या मुलाबरोबर लग्न करणारी मुलगी असेल, शेतमजुराच्या मुलाबरोबर लग्न करणारी मुलगी असेल, सर्वसामान्य क कामगाराच्या मुलाबरोबर लग्न करणारी मुलगी असेल, तर त्या मुलीच्या नावावर पंचवीस लाख रुपयाची एफ डी सरकारनं केली पाहिजे आणि त्याचं व्याज महिन्याला त्या मुलीला दिलं पाहिजे, तर आणि तरच हा प्रश्न मिटेल. या प्रस्थापित व्यवस्थेनं तरुणांना खऱ्या अर्थानं निवडणुकीला उभा करण्यासाठी संधी या ठिकाणी कमी प्राप्त केलेली आहे. कारण तरुण वयामध्येच खऱ्या अर्थानं नवीन काहीतरी करण्याची ऊर्जा असते. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तो तरुणाला मतदानाचा अधिकार आहे. तरुण अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर सत्ता सरकार निवडू शकतो.
सत्ता चालवू का शकत नाही, सरकार चालवू का शकत नाही? तरुणांना देखील अठरा वय पूर्ण झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था असेल, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका यांना या अठरा वर्षामध्ये उभारता आलं पाहिजे. अशा प्रकारचा कायदा करण्यासाठी मला या ठिकाणी दिल्लीला पाठवलं पाहिजे. कारण आता या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला तरुणांचं वय एकवीस असलं पाहिजे, अठरा का नसलं पाहिजे, अठरा असलं पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे. आणि विधानसभे आणि लोकसभेला तरुणाचं वय पंचवीस वर्षे पूर्ण झालं पाहिजे तरच त्याला उभारता येतं आहे अशा प्रकारचा कायदा आहे. तरुणांचं वय अठरा असल्यानंतरच त्याला या सगळ्या निवडणुकाला उभा केलं उभा राहता आलं पाहिजे अशा प्रकारचा देखील कायदा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आग्रह सहभाग त्या ठिकाणी घेणार आहोत. असे अनेक प्रश्न या ठिकाणी या राज्यामध्ये आहेत, त्याच्यावर काम करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
आता लोकसभेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका असतील, vanchitची वोट बँक पाहिली किंवा तशी परिस्थिती मागच्या निवडणुकीचा आपण अनुभव घेतला तर तिसऱ्या लेवलला वोट बँक जी आहे ती नेहमी आढळून येते. आता या लोकसभेच्या निवडणुका रिंगणामध्ये आव्हान तुम्ही कोणाला मानताय आणि वोट बँकच्या बाबतीत आपण विचार केला तर परिस्थिती कशी असेल?
या ठिकाणी माढा लोकसभेच्या संदर्भात सांगायचं झालं तर भाजपचे विद्यमान खासदार यांनी या पाच वर्षामध्ये आत्ताच ह्या पाच सहा महिन्यामध्येच ह्या loksabha मतदारसंघामध्ये फिरत असलेले आपल्याला दिसलेले आहेत. साडेचार वर्षे त्यांनी तोंड देखील या ठिकाणी दाखवलेलं नाही. त्या लोकसभेच्या खासदारांनी फक्त मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये जाणे, अधिकाऱ्याच्या बदल्या करणे, तोड्या करणे अशा प्रकारचं फक्त साडेचार वर्षे काम केलेलं आहे. कुठल्याही इथल्या मतदाराच्या सुखदुःखामध्ये जाण्याचं काम केलेलं नाही. आणि मी सर्वसामान्य कुटुंबातला असल्यामुळं आज तुम्ही त्यांना फोन लावून बघा, ते फोन घेतात का बघा. आणि इतर बी जो कोण उमेदवार येईल त्या त्यांच्या देखील तुम्ही जर सर्वसामान्य माणसानं जर ठरवलं की बाबा माझं काम त्यांना सांगायचं आहे तर ते त्यांच्यापत्र पोचू शकत नाही. मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे, मी आपल्या लोकात राहणारा आहे, मी सगळ्याला इजी सहज उपलब्ध राहू शकतो आणि ते कधीही उपलब्ध राहू शकणार शकणार नाही. जर कोण भेटायला गेलं तर त्यांना ते भेट बी देणार नाहीत, भेटायला गेलं तर तासोन तास त्यांच्या दारात बसवतील. पण मी सर्वसामान्य कार्यकर्ता दारात न बसवता त्यांच्यामध्ये मिसळणारा कार्यकर्ता आहे, सहज उपलब्ध होणारा कार्यकर्ता आहे, म्हणून माझ्यासोबत इथल्या जनतेने यावं अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे.
वोट बँकच्या बाबतीत राहिलं सांगायचं,
वोट बँकच्या बाबतीत सांगायचं झालं तर या ठिकाणी vanchit बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर साहेब जे आहेत, जातीचं समीकरण जर मांडायचं झालं तर या ठिकाणी मराठा समाज पाच लाखाच्या वर ओपन, मराठा व बहु पाच लाखाच्या वर मतदान आहे. एस सी समाजाचं दोन विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी एस सीला कॅटेगरीला आरक्षण आहे. एक माळशिरस मतदारसंघ आणि एक फलटण मतदारसंघ, जवळजवळ सतरा ते अठरा लोकसंख्या टक्के लोकसंख्या एस सीची आहे.
मग त्यामध्ये साडेतीन लाख मतदार हा एस सीचा आहे. मी स्वतः माळी समाजातून येतो. माळी समाजाला या ठिकाणी आत्तापत्र देशाला स्वतंत्र मिळाल्यापासून ओबीसी समाजाला या ठिकाणी कुठल्याच राजकीय पक्षानं उमेदवारी दिली नाही. त्या ठिकाणी ओबीसी समाज, माळी समाज, ओबीसी समाज पाच लाख मतदार येतो. अशा प्रकारे या ठिकाणी मतदानाचं धनगर समाज त्या ठिकाणी आहे एन टीमधला. अशा प्रकारे जातीय समीकरण जर जुळवलं गेलं तरी देखील या ठिकाणी विजय आमचा जवळ दिसतो.
तर आपल्यासोबत अ, माढा लोकसभेचे उमेदवार vanchit बहुजन आघाडीचे रमेश बारसकर होते. खासदार निंबाळकरांनी साडेचार वर्षात काही काम केलं नाही आणि मी सर्वसामान्य अ, मधील कार्यकर्ता असल्यामुळं मी सहज उपलब्ध होऊ शकतो, त्यामुळं आणि जातीय समीकरणं पाहिली तर निश्चितपणानं माझा विजय निश्चित होऊ शकतो, अशा पद्धतीनं ते आपल्याशी बोललेले आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी कॅमेरामॅन महेंद्र ताकतोडेसह मी रमेश शिरसट, मोडानिंब.